शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघाकडून सहविचार सभेसह विविध कार्यक्रम संपन्न. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त बंधू भगिनी यांचा सहविचार सभा माजी शिक्षण उपसंचालक प्रदीप मोरे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा कोषागार उपअधीक्षक निलेश साखरे व महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघाचे राज्याध्यक्ष शिवानंद भरले, राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त सेवानिवृत्त शिक्षक त्र्यंबक शिंदे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात सदर कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला मोहोळ तालुक्यातील सेवानिवृत्त केंद्रप्रमुख विजयालक्ष्मी माळी यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर सुभाष फुलारी यांनी प्रास्ताविकेत मागील दोन वर्षापासून सेवानिवृत्त संघटनेचे कार्य शैक्षणिक उपक्रमांतर्गत केलेल्या कार्याचा आढावा सादर केला. गुणवंत कर्मचारी पुरस्कार म्हणून सोलापूर जिल्हा शिक्षण विभागातील तानाजी अवताडे, सरस्वती वनसुरे, रामकृष्ण पाटील, शिवपुत्र खराडे, आरती माडेकर, सचिन लामकाने यांचा मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, शाल, फेटा व बुके देऊन सन्मान करण्यात आला. तदनंतर वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेल्या अठ्ठेचाळीस माता भगिनी यांचे मान्यवरांच्या हस्ते शाल, फेटा व बुके देऊन सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक यांचे उपदारमधून मुंबई हायकोर्टात सतत पाठपुरावा करून केस यशस्वी करून जिंकल्याबद्दल राज्य अध्यक्ष शिवानंद भरले व मंगळवेढा अध्यक्ष श्री सिद्धेश्वर दसाडे यांचा विशेष सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. शिवानंद भरले यांनी सेवानिवृत्त शिक्षक संघ स्थापना करण्याचा उद्देश आतापर्यंत सेवानिवृत्त शिक्षक यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुणे येथील एक दिवसाचे धरणे आंदोलन, मुंबई मंत्रालयातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, शिक्षण संचालक, मुंबई व पुणे येथील वेळोवेळी केलेला पाठपुरावा, एम एस सी आय टीबद्दल कोर्टात केस दाखल करून काही तालुक्याला रक्कम जमाही झाल्या आहेत. उर्वरित सेवानिवृत्तांना सदर रक्कम मिळण्यासाठी उशिरा होत असल्यामुळे पाच मेच्या आंदोलनाबद्दल विषय उपस्थित करून मार्गदर्शनही केले. यावेळी वयाची पंच्याहत्तर ते पंच्याण्णव वर्ष पार पडलेले बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यापैकी त्र्यंबक शिंदे व विजयालक्ष्मी माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच यावेळी जिल्ह्यातील राज्य महिला आघाडी सदस्या हसीना मुलाणी, जिल्हा महिला आघाडी सदस्या खातूनबी अत्तार उपस्थित होत्या. सर्व तालुका अध्यक्ष सुधीर नाचणे, काळाप्पा सुतार, बसवणप्पा जिरगे, महादेव चव्हाण, सिद्धेश्वर दसाडे यांचेही सत्कार करण्यात आले. सोलापूर जिल्ह्याचे सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ यांनी आतापर्यंत सन दोन हजार चोवीस पंचवीसचा संघटनेचा जमा खर्च ताळेबंद मांडला. त्या सर्व सेवानिवृत्त बंधू भगिनी यांनी टाळ्यांच्या गजरात मान्यता देऊन कायम करण्यात आले.
यावेळी सिद्धेश्वर झाडबुके, अशोक कुलकर्णी, सुधीर नाचणे, शंकर सावंत, सिद्धेश्वर दसाडे, बशीर तांबोळी आदींनी सेवानिवृत्तीबद्दल आपली मते मांडली. त्यांचाही सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणातून माजी शिक्षणउपसंचालक प्रदीप मोरे यांनी आजच्या धकाधकीच्या जीवनात सेवानिवृत्तांनी जगावे कसे याबद्दल खूप चांगले मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, काळाप्पा सुतार, शंकर जाधव, भीमाशंकर मेत्रे, राजकुमार बिज्जरगी हिंगणीकर आदींनी विशेष प्रयत्न केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.